एन.आर.ए. ग्रुपच्या वतीने माणगाव तालुक्यात भिंताड येथे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन. नरेश दादा आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बैलगाडी शर्यत स्पर्धेला जवळपास दहा हजार लोकांची उपस्थिती. शंभरपेक्षा जास्त बैलगाड्यांचा बैलगाडी शर्यत स्पर्धेत सहभाग. सध्या देशभरात लोकसंख्येच्या लोकसभेच्या निवडणुकीचा रणधुमाळी सुरू आहे. राजकीय नेते व कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी खूपच मेहनत करत आहेत. तसेच क्रिकेटप्रेमी I P L सामन्यांचा संध्याकाळी टी व्ही व मोबाईलवर थेट प्रक्षेपण पाहून आनंद लुटत आहेत. मात्र माणगाव तालुक्यात भर दुपारी चाळीस टक्केपेक्षा जास्त तापमान असून देखील बैलगाडी शर्यतप्रेमींचा जोश व उत्साह लक्षणीय ठरत आहे. माणगाव तालुक्यात भिंताड येथे एन आर ए ग्रुपच्या वतीने रविवारी दुपारी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. एन आर ए ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नरेशदादा अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भिंताड गावचे सुपुत्र व एन आर ए ग्रुप सदस्य अक्षय जाधव यांच्या वतीने व मित्रमंडळींच्या सहकार्याने तसेच भिंताड ग्रामस्थ व माणगाव तालुका बैलगाडी वाहन संघाच्या विशेष सहकार्याने बैलगाडी शर्यतीचं भव्य आयोजन करण्यात आले होते. भर उन्हाळ्यात आयोजित बैलगाडी शर्यतीसाठी माणगाव तालुक्यातील जवळपास शंभरपेक्षा जास्त बैलगाड्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना छोटा गट व मोठा गट अशा दोन गटात विभाजित करण्यात आले होते. या बैलगाडी शर्यत स्पर्धेत दोन्ही गटांना एक ते सहा क्रमांकांपर्यंत प्रथम दहा हजार रोख, द्वितीय नऊ हजार, तृतीय आठ हजार, चौथा, पाचव्या व सहाव्या क्रमांकाला प्रत्येकी सात हजार, सहा हजार व पाच हजार रुपये रोख रक्कम व उत्कृष्ट ढाल ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. बैलगाडी शर्यत स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना उत्कृष्ट ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. बैलगाडी शर्यतीच्या दरम्यान एन आर ए ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. बैलगाडी शर्यतीचा आनंद लुटण्यासाठी माणगाव तालुक्यातील तसेच वेगवेगळ्या तालुक्यात व जिल्ह्यातून जवळपास शंभर एक हजार नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
आमच्या इथं मी अ, स्वतः भिंताड गावचा रा- अ, रहिवासी आहे. माझे मित्र सहमित्र नरेशदादा आहिरे यांचे माझ्यावरती खूप चांगलं अ, लक्ष असतं आणि आमचे अ, काम नेण्यामध्ये मला चांगला सपोर्ट करतात ते. आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी आज अ, भिंताड या गावी अ, बैलगाडाची शर्यत ठेवली आहे, कारण की ह्या लोकांमध्ये रायगडमध्ये असणारा सगळ्यात मोठा प्रोग्राम म्हणजे अ, बैलगाडा शर्यत मानली जाते आणि लोकांचं इथं खूप बैलगाडा शर्यत प्रेमी खूप आहेत आणि त्याचबरोबर इथं शर्यतीचे बैल आणि त्यांच्यासाठी केलेली त्या लोकांची मेहनत ही खूप जास्त आहे आणि बैलांना एका चांगल्या एखाद्या घोड्यासारखा ते लोक पाळतात, पोसतात वगैरे आणि त्यांच्यासाठी आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवतो, कारण की आपल्या इकडं खूप सारे बैलगाडा प्रेमी आहेत. आता तुम्ही बघताय, जवळजवळ दहा एक हजार पब्लिक इथं आलेली असेल आणि आम्ही त्यांना थोडंसं पाणी वाटप वगैरे आणि चांगल्या प्रकारचं बक्षीस आम्ही दिलं आहे. आम्हाला इकडच्या अध्यक्षांनी वगैरे सांगितलं की सगळ्यात मोठं बक्षीस वगैरे ठेवा, तरी पण आम्ही चांगल्या प्रकारे बक्षीस ठेवून गटात येणाऱ्यांना पण आम्ही चांगल्या प्रकारची ढाल वगैरे ठेवलेली आहे. आणि आम्ही असंच या द दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं शर्यती ठेवतो सालाबादप्रमाणे. आज माझे बंधू आहेत, त्यांचे वाढदिवसानिमित्त बोलत चला काहीतरी एक अ, शुभ लोकांना एंटरटेनमेंट म्हणून म्हणून आम्ही ह्या बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले आहे. आणि माझे तसे सग सगळे एन आर ए ग्रुपचे माझे प्रेम सालवे असतील, विनू इंगावले असतील, दादांचे अ, सुपुत्र अ, प्राणालजी आहिरे असतील, अजून योगेश भाई असतील, मिहीर असेल, सैजू टेंबे असतील, ह्यांचे मला एकदम मोलाचं सहकार्य आहे आणि माझे सहमित्र आहेत. आणि माझ्या भिंताडची वाडी असेल, प्रज्ञा विकास मंडळ असेल, ते माझे भिंताड अ, भिंताड ग्रामस्थ असेल आणि सगळ्यात मोठं सहकार्य म्हणजे माझे अ, जी बैलगाडीवान संघ आहे तो अ, कमिटी आहे त्यांची माणगावची, त्यांचा मला सगळ्यात जसे प्र प्रवीण खडतर असतील, वासू गुगले असतील, रामदास भाई वारिक असतील आणि अ, मोहिते असतील, रणजित मोहिते असतील, यांचा मला खूप चांगलं सहकार्य मिळतो वेळोवेळी. आणि त्यासाठी आम्ही आज त्यांच्या सांगण्यावरून आणि माझ्या दा दादांचे माझे च- म्हणजे मोठे भाऊच, त्यांचा बड्डे असल्यामुळे मी त्यांना थोडंसं हे केलं. शंभरपेक्षा जास्त गाड्या इथं आलेल्या आहेत, तरी पण अ, लोकांचा उत्स्फूर्त तुम्ही बघतायच, पूर्ण स्टेडियम वगैरे पूर्ण अ, भरलेलं आहे. जवळजवळ दहा हजार पब्लिक असेल इथं. आणि पैसे म्हणजे सगळ्यात पैसे ही अ, जास्त मोठी अमाऊंट नाही आहे, पण दहा ते बारा हजारचं आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे तिथं. आणि प्रत्येकाला येणाऱ्या प्रत्येक गाडीला आम्ही अ, एक सन्मानित चिन्ह म्हणजे ढाल वगैरे दिलेली आहे. हेच त्यांच्यासाठी मोठं सहकार्य असतं आणि सन्मान चिन्ह असतं. तर त्यासाठी आमच्या इथं सगळ्यात जास्त गाड्या येण्याचा म्हणजे लोक येतात हौसेने की आम्ही सन्मान चिन्ह वगैरे देतो वगैरे सगळ्या गोष्टी.
मी माणगाव तालुका संतोषभाई खडतर, अध्यक्ष बैलगाडी संघटनेचा आहे. ही बैलगाडी बघण्यासाठी महाड, पनवेल, अलिबाग इथून अ, लांबून सर्व लोक येत असतात आणि आपला आनंद लुटत असतात. क्रिकेटहून मोठा प्रोत्साहन या बैलगाडी संघटनेला दिला जात आहे आणि हा सगळ्या शेतकऱ्यांसाठी अगदी मोलाचा व्या- अ, बैलगाडी छंद झालेला आहे. धन्यवाद.